शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या चौदा जून दोन हजार चोवीस शुक्रवार उद्याच्या दरम्यान अर्ध्यापेक्षाही जास्त महाराष्ट्रामध्ये मोठ्या धोधो पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील निम्म्यापेक्षाही जास्त भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला उद्या झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरात देखील मेघगर्जनेसह पावसाचा इशारा उद्या आणि परवा दोन दिवस देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराला उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भाच्या वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री देखील मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही हवामानाची छोटीशी अपडेट इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.